गुलाब का फूल मुझे बहुत पसंद है अरे फूल तो मैंने बहुत देखे लेकिन गुलाब का फूल मुझे बहुत देखे है।, तो है लेकिन ये नारा गांव ये गाँव तो मुझे बहुत पसंद है ये गांव मुझे बहुत पसंद है अपने तो महाराष्ट्र से फूल देवतरी का खंडेराया आणि या आधारित एक सुंदर असं गीत तुमच्या समोर आम्ही सादर करणार गाण्याचे बोल आहे आहोत आणि गीताला नृत्य करायचा येत आहेत आमच्या पाठीतील नृत्यगीन मी सविता आणि मास्टर अविनाश कुमार आणि त्यांचे साथी कलाकार थोडं आहे एक सुंदर असं खंडोबाचं गीत गाण्याचे बोल आहे खंडोबाची कारभारी कवतारी तुझी पार्वती अद पीचे की पानू बाई

but gotta दोघाची करभडीन झालं पाल भरगरी दोघाची करभडीन झालं पाल घडगरी गडबडी झाली बन म्हणगडीची गडबडीन झाली बन म्हणगडी सूर्य उगत नाही तोपर्यंत दिवस दिसत नाही तसे जोपर्यंत तुमच्या सारख्या गोड टाळ्यांचा सा सा आणि शिद्धांचा आवाज आमच्या कानापर्यंत येत नाही तोपर्यंत आमच्या कलाकारांना सुद्धा जोश झाल्या पाहिजे हा आपण करत आहोत संपूर्ण महाराष्ट्रात गाजत असलेलं तुमच्या सर्वांचं आवडतं गीत आणि यावर्षी गाजलेले गीत गाण्या जेवण आहे झपूक झोप आणि ह्या गीताला घेऊन येत आहे आमच्या पार्टीतील टीव्ही स्टार श्री स्टार मास्टर

thank <laughs> you नहीं आकाश में तारे बहुत है लेकिन चांद जैसे नहीं महाराष्ट्र में लोग नहीं तो मेरे प्यारे दोस्तों अभी आपके सामने पेश करते हैं तीन गानों का रिलीज थ्रिंद राम है याराना और इस गीत को लेकर आएंगे हमारे पार्टी के खुद सिने स्टार मास्टर किरण कुमार ढोल बुरीकार उनके साथी कलाकार करते हैं एक सुमरी फिल्म का गीत फिल्म का नाम है हसीता हया